आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका या ताकदीनं लढायचा निश्चय झालाय विनायक राऊत. उद्धव ठाकरे यांनी संघटनात्मक बैठक घ्यायला सुरुवात केली आहे. मुंबईसह इतर महाराष्ट्रातल्या पालिकेत सर्व जिल्हा परिषद, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्था या सर्व निवडणुका या काही काळात होणार आहेत. याच अनुषंगानं बैठक घेतल्यात. विधानसभेच्या निवडणुका या भारतीय जनता पक्षानं जिंकलेल्या, त्या संदर्भात आढावा बैठक घेऊन पुढे कशा प्रकारे वाटचाल करता येईल, येणाऱ्या सर्व निवडणुका जिंकायच्या या उद्देशानं पुन्हा एकदा संघटनात्मक बैठका सुरू झाल्या. संघटनात्मक दृष्टिकोनातून संघटनाही मजबूत करणं याकडे जास्त भर देण्यात येईल. निरीक्षण करणाऱ्या टीमनं आपापला अहवाल हा सादर केलाय, तो फक्त वाचणं बाकी आहे. महाराष्ट्रामध्ये कायदा व्यवस्था ही बिघडलेली आहे, कायद्याचा धाक राहिलेला नाही, गृहमंत्री पद गायब झालाय, एक फुल दोन हाफमध्ये सर्व अडकलेलं आहे. परभणी असेल, कल्याण असेल, या सगळ्या गोष्टी घडतात, त्यात त्यांचा अपयश आहे. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हेच यांचं अपयश आहे. कुटुंबियांना फक्त दहा लाख रुपये देऊन त्यांचं सांत्वन केलं जात आहे. संपूर्ण महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका या ताकदीनं लढायचंय. दीपक केसरकर यांचे पोपटपंची करायची असेल तर ती करा, तुमच्याकडे असेल त्याच्यापेक्षा जास्त आमच्याकडे खजिना आहे, त्यामुळे जास्त पकपकगिरी करू नका. राहुल गांधी येत आहेत ते योग्य आहे, तिथल्या लोकांना आधार देण्याची गरज आहे.
सर इकडे, सर मनोजकडे बघा.
दीपक केसरकरांची काय पोपटपंची करायची हिंमत असेल तर करा ना. तुम्ही जेवढं बोलाल त्याच्या शंभर पटीने बोलायला आमच्याकडे खजिना आहे. त्यामुळे जास्त बकवास बकवासगिरी करू नका, एवढंच मला दीपक भाईंना सांगायचं आहे.
Thank you. नेमका कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली, रिपोर्ट सुद्धा सबमिट करण्यात आलेला आहे.
विधानसभेच्या मतमोजणीनंतर पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी दररोज संघटनात्मक ह्या बैठका घ्यायला सुरुवात केलेली आहे. मुंबईसहित महाराष्ट्रातल्या इतर महापालिका, त्याचबरोबर सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्था, इतर ज्या आहेत ह्या सर्व निवडणुका येत्या काही महिन्यामध्ये येतीलच हे गृहीत धरून त्या दृष्टिकोनातून आढावा घेणं आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुका ज्या हेराफेरी करून भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या आहेत त्याच्या संदर्भात ते आढावा घेऊन भविष्यामध्ये त्या अनुषंगाने काय करता येईल याबाबत विचारविनिमय करण्यासाठी या बैठका सुरू झालेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्राच्या निवडणुकावर लक्ष केंद्रित करून झालेल्या आहेत.
पालिकेची निवडणूक स्वबळावर लढावी असा काही सूर आहे का कार्यकर्त्यांचा? त्या संदर्भात काही चर्चा झाली?
आणि याबाबत तसं काही निर्णय झालेला नाही आणि येणाऱ्या महापालिका कोणत्या परिस्थितीत किंवा येणाऱ्या सगळ्या निवडणुका या अ, जिंकायच्या ह्या उद्देशाने पुन्हा एकदा संघटनात्मक बांधणी करायची, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
साहेब, मुंबईत मुं- मुं- मुंबईत शिवसेनेची ताकद आहे. एकशे दहा आमदार तुमचे निवडून आलेले. एकट्या जर स्वबळावर लढले तर आणखी मोठा विजय मिळू शकतो असं बरेच लोक फीडबॅक देत आहेत. पक्षाची काय भूमिका असणार आहे?
नाही, तशाबाबतचा अजून काही निर्णय किंवा चर्चा सुद्धा झालेली नाही आहे.
पण कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे.
आणि कार्यकर्त्यांचे नाही, ह्या शिवसर्वेक्षण टीमची चर्चा झालेली आहे, त्याच्यामध्ये हा विषय नव्हताच. पण या निवडणुकीच्या अनुषंगाने काय रणनीती असावी याबाबत पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे अ, निर्णय घेतील. पण संघटनात्मक दृष्टिकोनातून संघटना सक्षम करणं हा या आजच्या अशा बैठकांचा उद्देश आहे.
निरीक्षकांनी आपला अहवाल अ, सगळ्या छत्तीस छत्तीस निरीक्षकांनी आपला अहवाल सादर केलेला आहे. अ, ठाकरे साहेबांकडे काय त्या अहवालामध्ये आहे?
निरीक्ष निरीक्षण करणाऱ्या टीमने आपापला अहवाल सादर केलेला आहे, अद्याप तो वाचायचा आहे बाकी.
आ, सर, सर आ, आज आपकी बैठक हुई निरीक्षकों की, किन मुद्दों पर चर्चा हुई, बैठक की कारण क्या थी ये बताइए.
अ, वैसा देखा जाए तो विधानसभा चुनाव का नतीजा आने के बाद अ, कई दिनों के बाद हर दिन शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव जी ठाकरे शिवसेना के जो पदाधिकारी है उनके साथ बातचीत करते आ रहे हैं. भविष्य में आने वाली महापालिका का चुनाव हो, जिला परिषद का चुनाव, पंचायत समिति का चुनाव, नगर परिषद नगर पालिका का चुनाव, ये सारे चुनाव में शिवसेना फिर एक बार शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे ये जो पक्ष है फिर एक बार पूरी ताकत से लड़ेंगे और जीतेंगे और महाविकास आघाड़ी भी उनके पूरे चुनाव में एक साथ रहेंगे, ऐसा आज का तो नतीजा है.
तो क्या निरीक्षकों ने अपनी रिपोर्ट सबमिट कर दी और किन पहलुओं पर उन्होंने बात रखी इस रिपोर्ट में ये बताइए.
निरीक्षक जो नियुक्त किए गए थे उन्होंने अपना रिपोर्ट है आज पेश किया है, लेकिन अभी तक हम लोगों ने पढ़ा नहीं है और पूरी तरीके से अच्छी तरह से उसकी पढ़ने के बाद अगला स्टेप उद्धव साहब ले लेंगे.
पिछले तीस साल तक शिवसेना ने एक छत्र बीएमसी पर राज किया है. क्या आज शिवसेना की इतनी ताकत है कि अगले दम पर लड़े तो वो बीएमसी चुनाव जीत सकते हैं अगले दम पर?
सर, समोर बघा ना प्लीज.
देखिए, पिछले तीस वर्ष से मुंबई में शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे आज के और मैंने पहले की शिवसेना जिस तरीके से काम करती आ रही है, मुंबई वासियों का हित और मुंबई वासियों का विकास, मुंबई का विकास करना एकमात्र उद्दिष्ट लेकर शिवसेना मुंबई में काम करती आ रही है.
राऊत सर, समोर. भाई, हाथ नीचे रखना राऊत ताई. हाथ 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 चेंज करना हाथ.
आज भी उद्धव जी ठाकरे साहब के नेतृत्व में शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे भविष्य में भी मुंबई का विकास का मुद्दा लेकर ही काम करते रहेंगे और भारतीय जनता पार्टी और बाकी के उनके जो गद्दार और बाकी के लोग हैं, एक तरफ महाराष्ट्र को लूट रहे, लेकिन शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे ये पार्टी ने मुंबई की आर्थिक व्यवस्था एक मजबूत करके रखी है और भविष्य में भी ऐसे ही करते रहेंगे.
लेकिन सर, बीजेपी का कहना है कि आप शिवसेना कमजोर होगी, अपने दम पर बीएमसी चुनाव नहीं जीत सकते. आप बताइए, क्या आप लोग अपने दम पर चुनाव लड़ सकते हैं, जीत सकते हैं?
अगर अगर बीजेपी में हिम्मत है तो फिर एक बार चुनाव बैलेट पेपर बैलेट पेपर से लेने की हिम्मत दिखाइए, फिर दिखा देंगे हम.
अकेले दम पर आप सर लड़ सकते हैं, जीत सकते हैं?
वो उसका निर्णय हमारे पक्ष प्रमुख लेंगे, लेकिन बीजेपी का बीजेपी का हमारा चैलेंज है, बीजेपी पार्टी को हिम्मत है तो बैलेट के बैलेट पेपर के ऊपर चुनाव ले.
राऊतसाहेब, राहुल गांधी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी सूर्यवंशी तुम्हाला सुद्धा ते भेट देत आहेत. एकंदरीतच कायदा सुव्यवस्था बिघडली, अशा परिस्थितीत आता दिल्लीतून हे ते महाराष्ट्रात येत आहेत.
सर, समोर बघा, समोर बघा.
नाही, शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये कायदा व्यवस्था बिघडलेली आहे, कायद्याचा धाक राहिलेला नाही. गृहमंत्री तर गायबच झालेले आहेत. सध्या गृहमंत्रीपद हे नाहीच आहे या महाराष्ट्रामध्ये. मुख्यमंत्री सुद्धा दोन एक फुल दोन हाफमध्ये अडकलेले आहेत, म्हणून खाते वाटप झालेलं नाही. आणि ज्या पद्धतीने परभणी असेल, कल्याण असेल, या सगळ्या प्रकारे ज्या अनुचित प्रकार घडत आहेत, हे या देवेंद्र फडणवीस आणि इतर दोन उपमुख्यमंत्र्यांचं अपयश आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर राहुल गांधीजी जे येत आहेत ते त्यांचं मी स्वागत म्हणत नाही, पण ते योग्य आहे. तिथल्या लोकांना आधार देण्याची गरज आहे. सोमवंशी कुटुंबियांना केवळ दहा लाख रुपये देऊन त्यांचं सांत्वन करण्याचा प्रयत्न जो केला जात होता, त्या सोमवंशी कुटुंबियांनी जी व्यक्त केलेली प्रतिक्रिया ही बोलकी आहे.
सर, संजय राउत जी ने कहा है कि अ, अकेले लड़ने के संकेत ये कहा है कि हमारे जो कार्यकर्ता है वो चाहते हैं कि हम अकेले चुनाव लड़े, अंत में उद्धव जी फैसला लेंगे, उस बारे में बताइए.
हाँ, आखिर फैसला तो हमारा उद्धव साहब का रहता है, लेकिन और वही खुद बताएंगे भविष्य में क्या रहेंगे. धन्यवाद.
Sir sir sir
पण मुंबई महापालिकेसहित सर्व महापालिका, सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ह्या पूर्ण ताकदीनिशी लढायच्या हा मात्र निश्चय झालेला आहे.
स्वबळावर लढण्यासंदर्भात काही विचार आहे का?
अजून तसं कोणताही विचार झालेला नाही. योग्य वेळेला जो निर्णय काय असेल तो पक्षप्रमुख उद्धवजी देतील.
सर, दीपक केसर.